डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट. 14 एप्रिल 1891, महू, मध्य प्रदेश येथे सैनिक छावणीत जन्म. 1907मध्ये डॉ. आंबेडकरांनी मॅट्रिकची परीक्षा पास केली. रमाबाई वलंगकर यांच्यासोबत विवाह झाला. 1910मध्ये इंटरमिडिएट परीक्षा उत्तीर्ण. 1912मध्ये BA परीक्षा उत्तीर्ण. 2 फेब्रुवारी 1913मध्ये वडील सुभेदार रामजी यांचे निधन. 1 जून 1913 सयाजीराव गायकवाड यांनी विदेशात अध्ययनासाठी शिष्यवृत्ती बहाल केली. 1913 उच्च शिक्षणकरिता न्यूयॉर्क, अमेरिका येथे रवाना. 1915 ॲन्शंट इंडियन कॉमर्स या प्रबंधावर MAची उपाधी बहाल. जून 1916 National Dividend of India: A Historic and Analytical Study प्रबंध कोलंबिया विद्यापीठाद्वारे स्वीकृत. 1916 Caste in India: Their Mechanism, Genesis and Development या निबंधाचे वाचन. 1916 PhD पदवी बहाल. 11 नोव्हेंबर 1918 सिडेनहॅम कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्रोफेसर म्हणून नियुक्ती. 31 जानेवारी 1920 राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या साहाय्याने मूकनायक पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित. 1 मार्च 1920 माणगाव, कोल्हापूर येथे बहिष्कृत परिषदेचे अध्यक्षपद. 1 मे 1920 अखिल भारतीय बहिष्कृत परिषद, नागपूर. 1922 बॅरिस्टरची परीक्षा पास. 1923 डॉक्टर ऑफ सायन्सची पदवी बहाल. 20 जुलै 1924 बहिष्कृत हितकारिणी सभाची स्थापना, मुंबई. 19 मार्च 1927 कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद, महाड. 3 एप्रिल 1927 बहिष्कृत भारत पाक्षिकाचे प्रकाशन. 1927 मुंबई विधिमंडळात सदस्य म्हणून निवड. 4 सप्टेंबर 1927 समाज समता संघाची स्थापना. 13 नोव्हेंबर 1927 अमरावती येथे अंबादेवी मंदिर सत्याग्रह. 25 डिसेंबर 1927 महाडचा सत्याग्रह आणि मनुस्मृती दहन. जून 1928 मुंबई येथे सरकारी विधी महाविद्यालयात प्राध्यापक. 29 जून 1928 समता पाक्षिकाचा आरंभ. 23 ऑक्टोबर 1928 सायमन कमिशनपुढे साक्ष. 1929 अस्पृश्यांसाठी 33% आरक्षण ठेवण्याबाबत मुंबई विधिमंडळात भाषण. 3 मार्च 1930 काळाराम मंदिर, नाशिक सत्याग्रह प्रारंभ. 2 ऑक्टोबर 1930 लंडन येथे गोलमेज परिषदेसाठी मुंबईहून रवाना. नोव्हेंबर 1930 गोलमेज परिषदेत अस्पृश्यांची बाजू ठामपणे मांडली. 24 नोव्हेंबर 1930 जनता साप्ताहिकाचा आरंभ.
14 ऑगस्ट 1931 मणिभवन, मुंबई येथे गांधीजींसोबत पहिली भेट. 8 ऑक्टोबर 1931 अल्पसंख्याकांच्या प्रश्नाबाबत गांधीजींच्या धोरणाला गोलमेज परिषदेत विरोध. 26 नोव्हेंबर 1931 गांधी आंबेडकर पंचम जॉर्ज यांची भेट. 25 सप्टेंबर 1932 पुणे करारावर स्वाक्षरी. 27 मे 1935 पत्नी रमाबाई यांचे निधन. 2 जून 1935 मुंबई विधी महाविद्यालयाच्या प्राचार्यपदावर नियुक्ती. 13 ऑक्टोबर 1935 येवला. हिंदू म्हणून जन्माला आलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही, डॉ. आंबेडकरांची धर्मांतराची घोषणा. मे 1936 जातिप्रथेचे उन्मूलन भाषण प्रकाशित. 31 मे 1936 मुक्ती कोण पथे विख्यात भाषण, मुंबई. 15 ऑगस्ट 1936 स्वतंत्र मजुरी पक्षाची स्थापना. 17 फेब्रुवारी 1937 मुंबई असेंब्ली निवडणूक, डॉ. आंबेडकर विजयी. 17 सप्टेंबर 1937 कोकणातील खोती नष्ट करण्याकरता मुंबई विधिमंडळात बिल मांडले. 4 जानेवारी 1938 पंढरपूर मातंग परिषदेतर्फे मानपत्र अर्पण. 12 व 13 फेब्रुवारी 1938 मनमाड येथे अस्पृश्य रेल्वे कामगार परिषद. मे 1938 मुंबई विधी महाविद्यालयाच्या प्राचार्यपदावरून राजीनामा. सप्टेंबर 1938 औद्योगिक कलहाचे विधेयक मुंबई विधिमंडळात मांडले. 7 नोव्हेंबर 1938 स्वतंत्र मजूर पक्षातर्फे सत्याग्रह. जानेवारी 1939 महाड शेतकरी परिषदेचे अध्यक्षपद, काँग्रेसच्या शेतकरी विरोधी धोरणावर टीका. 22 जून 1940 मुंबई सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत भेट. 1940 थॉट्स ऑन पाकिस्तान ग्रंथाचे प्रकाशन. एप्रिल 1942 अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना. 19 जुलै 1942 भारतीय दलित वर्ग परिषद, नागपूर येथे हजर. 1942 मजूर मंत्री म्हणून निवड. 19 जानेवारी 1943 पुणे येथे विख्यात भाषण, रानडे, गांधी आणि जिन्ना. जून 1945 काँग्रेस आणि गांधींनी अस्पृश्यतेप्रती काय केले ग्रंथ प्रकाशित. 20 जून 1946 मुंबई येथे सिद्धार्थ महाविद्यालयाची स्थापना. 1946 शूद्र पूर्वी कोण होते हा ग्रंथ प्रकाशित. 17 डिसेंबर 1946 भारताला कोणतीही शक्ती एकात्मक होण्यापासून परावृत्त करू शकत नाही, संविधान सभेत भाषण. ऑगस्ट 1947 भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून मंत्रिमंडळात समावेश. 29 ऑगस्ट 1947 संविधान मसुदा समितीच्या अध्यक्षपदावर निवड. 15 एप्रिल 1948 डॉक्टर शारदा कबीर यांच्यासोबत विवाह. ऑक्टोबर 1948 दी अनचेबल ग्रंथ प्रकाशित. सप्टेंबर 1948 सरसंघचालक माधवराव गोळवलकर यांच्यासोबत भेट. 4 नोव्हेंबर 1948 घटनेचा मसुदा घटना समितीसमोर ठेवला. 25 नोव्हेंबर 1949 घटना समितीत देशभक्तीने ओथंबलेले समारोपीय भाषण.
26 नोव्हेंबर 1949 घटना समितीने घटना स्वीकार केली. मे 1950 बुद्ध आणि त्यांच्या धम्माचे भवितव्य लेख महाबोधी संस्थेच्या मासिकात प्रसिद्ध. 25 मे 1950 कोलंबोत विश्व बौद्ध परिषदेला उपस्थित. 19 जून 1950 छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे मिलिंद महाविद्यालय स्थापन. मे 1951 लोकप्रतिनिधित्व विधेयक लोकसभेपुढे मांडले. सप्टेंबर 1951 हिंदू स्त्रियांची उन्नती आणि अवनती हा लेख महाबोधी मासिकामध्ये प्रकाशित. 27 सप्टेंबर 1951 हिंदू कोड बिल व मागासवर्गीयांच्या आरक्षणाबाबत मंत्रिपरिषदेचा राजीनामा. जानेवारी 1952 प्रथम सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पराभव. मार्च 1952 राज्यसभेसाठी निवड. 5 जून 1952 कोलंबिया विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ लॉज ही पदवी अर्पण. 12 जानेवारी 1953 हैदराबाद उस्मानिया विद्यापीठातर्फे डॉक्टर ऑफ लिटरेचर पदवी अर्पण. 30 जानेवारी 1954 महात्मा फुले बोलपट चित्रपटाच्या मुहूर्त समारंभास उपस्थित. मे 1954 भंडारा पोटनिवडणुकीमध्ये पराभव. 3 ऑक्टोबर 1954 आकाशवाणीवर माझे वैयक्तिक तत्त्वज्ञान भाषण. 28 ऑक्टोबर 1954 माझे आयुष्य तीन गुरूंनी आणि तीन उपास्य दैवतांनी घडले. डिसेंबर 1954 रंगून तिसऱ्या जागतिक बौद्ध परिषदेला उपस्थित. 4 मे 1955 भारतीय बौद्ध महासभा स्थापित. 4 फेब्रुवारी 1956 मुंबई ही महाराष्ट्राची आहे अशी ताकीद भारत सरकारला दिली. 24 मे 1956 नरे पार्क येथे ऑक्टोबर महिन्यात मी बौद्ध धर्माची दीक्षा घेईन अशी घोषणा केली. 14 ऑक्टोबर 1956 नागपूर येथे पूज्य भंते महास्थवीर चंद्रमणी यांच्या हस्ते पत्नीसोबत धम्मदीक्षा घेतली व नंतर आपल्या 5 लाख अस्पृश्य बौद्धांना बौद्ध धम्माची शिक्षा दिली. 15 ऑक्टोबर 1956 बौद्ध धम्म का स्वीकारला याविषयी सकाळी अभूतपूर्व भाषण व नागपूर म्युनिसिपाल्टीतर्फे संध्याकाळी मानपत्र अर्पण. 16 ऑक्टोबर 1956 चंद्रपूर येथे 2 लाख अस्पृश्य बंधूंना धम्मशिक्षा दिली. 20 नोव्हेंबर 1956 काठमांडू, नेपाळ येथे जागतिक बौद्ध परिषदेत बुद्ध आणि कार्ल मार्क्स हे अभूतपूर्व भाषण दिले. 6 डिसेंबर 1956 दिल्ली येथे त्यांच्या निवासस्थानी महापरिनिर्वाण. 7 डिसेंबर 1956 मुंबई येथे दादर चौपाटीच्या किनाऱ्यावर 10 लाख लोकांच्या साक्षीने बौद्ध पद्धतीनुसार अंतिम संस्कार.